ई बाबा, तुम्हाला काय झाले?
मला दारू पाजली.
येड्या झाल्या वहिनी बाबा.
मला दारू पाजली. ताई.
काय?
हे थम्सअप एक्सपायर झालंय का हो? लईच कसं तरी लागते वेगळं कसं.
कुठलं थम्सअप?
फ्रीजमध्ये ठेवलेलं हो.
तुम्ही का पिलं ते?
अहो, मला वाटलं थम्सअप चांगलं आहे, मग मी घेतलंय प्यायला, पण ते कसं तरीच लागतंय, असं आंबट आंबट लागल्यासारखं होतंय ते.
अहो अहो, ते थम्सअप नाही.
थम्सअपच्या बॉटलमध्ये थम्सअप नाहीये.
मी ना त्याच्यात थोडीशी दारू मिक्स केली होती हो, मैत्रिणीला प्लॅन करायचं. तुम्ही का पिलं ते?
हो, मला काय माहिती ते दारू मिक्स केलेली, मी पिऊन घेतलं ते.
तुम्हाला आता नाही चढून तुम्हाला.
चढ.
काय वहिनी, काय कुठं ना केलं तुम्ही बाबा आता? ती बॉटल द्या बरं तुम्ही. तुम्ही लईच पिली अहो, फुल भरून होती.
अहो, मला काय माहिती ते त्याच्यात काय, आता मला मला त्रास व्हायला लागला, मग मी काय करू? चढायची तर नाही ना मला.
चढण ना, स्ट्रॉंग होती.
तुम्ही मस्करी करताय ना? खरं बोला बरं का, मस्करी करू नका, उगाच मला भीती वाटायला लागली बरं का.
अहो, मी कशाला मस्करी करू?
तुम्ही समजून घ्या, तुम्ही खरं खरं बोला, आणि ते कसं तरी वेगळंच लागतंय.
वेगळं लागलं तर दारूच असणार नव्हती.
बाई ताई, तुम्हाला दारू पाजली मम्मी, आता काय करू
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
मी?
तुम्हाला चढली बिडली की काय हो?
तुम्हाला दारू पाजलेली, मी मम्मीला नाव सांगून देणार तुमचं. आज दारू पाजलीत असते का? फ्रीजमध्ये बॉटलमध्ये दारू ठेवत असते का? घरात काय करणार आहे? दारू आहे का पाणी आहे? दारूच्या बॉटलमध्ये असते तर मग कळलं असतं मला.
दारूच्या बॉटलमध्ये ठेवली असते तर तुम्ही मला घरातून बाहेरच काढला असता ना.
मस्त चव लागते हो पण.
हो, नका पिऊ. इकडे द्या ती बॉटल तुम्ही बरं.
अहो, छान लागतंय.
नको नको नको, तुम्हाला चढायला लागतं, तुम्ही पहिलेच प्रेग्नेंट आहे.
बंद.
की नाही अहो, दारू आहे म्हणून कळलं तरी तुम्ही दारू पिताय. चढली बिडली तर माझ्यावर यायचं नाही तर तुम्ही प्रेग्नेंट आहे पहिलंच. बाळाला काय झालं तर?
अहो, पण ते चव पण चांगली लागते आणि तुम्ही मस्करी करताय मला असं वाटतंय.
स्टार्टिंगला पिल्यावर कडूच लागते, नंतर गोडच लागणार ना तुम्हाला. तर काय कळतच नाही तुम्ही काय पण कुठं नाही करता. विचारून तरी प्यायचं ना कोणी ठेवलं थम्सअपची बॉटल. डोकं चेक करतोय का तुमचं?
चक्करत नाही मला ना, आता असं हे व्हायला लागलं हो, डोकं दुखल्यासारखं व्हायला लागलं, जड जड पडल्यासारखं झालंय मला. मला काही कळतच नाही.
कुठं चालले तुम्ही आता?
कुठं नाही, तुम्ही बसा.
तुम्ही त्या हात नका लावू त्याला.
नाही नाही नाही, दारू नाही पित मी. तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
हा, बसलेलीच आहे मी. तुम्ही पण बसाय का जागेवर?
हा, मी पण एका जागेवरच बसते आता.
उगाच ठेवलं मी, टाकूनच द्यायला पाहिजे. गपचूप टीव्ही बघा आता.
A few moments later.
मला दारू पाजली ना? हा, तर तुम्ही काय गेला का?
मी बाबा, तुम्हाला काय झाले?
मला दारू पाजली तुम्ही, मला दारू पाजली, मला दारू पाजली, मला दारू पाजली.
येडं झाल्या वहिनी बाबा. मी थोडी पाहिजे, तुम्ही स्वतः पिली ना.
नाही, तुम्ही मीच नसती केली, तुम्ही केली नसती. तुम्ही पण प्यायची आता, तुम्ही पण प्यायची. दारू प्या.
नको नको नको.
दारू प्या.
पूर्ण पिऊन घ्यायची एवढी. आता मला असं केलं, तुम्हाला पण पाजणार.
हे सोडा हे पहिलं.
आता काय, आता पेले, आता घ्या काढून.
येड्या झाल्या बाबा. मम्मी पाहिजे होती ना.
हा, ती डंगरी ना पाहिजे होती यार, तिची चांगली उतरली असती. त्या दिवशी काय पदर घे, असं घे, तसं घे, लई शिकवीत होती ना. आज सांगितलं असतं तिला काय आहे काय नाही.
आज ना
ए म्हातारे, ए डंगरे, इकडे ये. कुठे गेली?
सकाळीच गेली ना गावाला. एवढी चढली की काय तुम्हाला?
चढली मला, चढली. मी काय एवढी पेले का मला चढायला? मला चढत बिडत काय नसती.
दिसतंय ते तुम्हाला.
हा हा, चढत नसती मला. बाळाला चढली, मला नाही चढली.
हा, तुमच्या सगळं बाळानच पिलं तर.
मग मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
कोणता गम है बाई आपको?
गम मला गम. ती डंगरी मला लई वैताग देते, मला लई त्रास देते ती. ए म्हातारे, इकडे ये तू. वैताग आणलं तिनं मला, नको नको केलं जगायला. मी काय केलं होतं तिला एवढं? मला लई त्रास दिला तिनं. मला खाऊन देत नव्हती, पिऊन देत नव्हती, बसून देत नव्हती. नुसती काम कर, काम कर. वैताग आणला होता तिनं मला लई. बरं झाली गेली, नाही तर तिला आज हाणलंच असतं मी.
बरं झालं आई गेली बाबा, नाही तर हातपाय तोडूनच गेली असती.
माझे का तिचे?
तिचे. दोघांना हाणलं असतं तिने धरून. ती असती ना आज, मी पण लय दाखवलं असतं. बाहेरच्या पोरी कशा कपडे घालतात, मी काय सगळं सलवार सूटवरतीच राहू का?
लई म्हातारी विचार करती, पार गाऊन ढाळे म्हातारी.
बघा ना.
विचारच करीत नाही असं कोणाचा. तिला सगळं असं वाटतं माझ्यासारखंच करावं सगळ्यांनी. आता ती म्हातारी झाली, आपण काय म्हाताऱ्या झालो का? डोक्यावर पदर घेऊ घेऊ राय म्हणती. तरी साडी घातलेली होती, नशीब ती आली तेव्हा, नाहीतर मारूनच टाकलं असतं बिचारीनं मला. विचारच करीत नाही ती असा मागचा पुढचा. नुसती बोलत राहती, तोंडाला तिच्या जिभेला हाड नाही. जर असती तर आज लय हल्ली असती आपण. तिला फोन लावायचा का?
हा, लाव ना.
फोन लावू तिला, फोन लावून भांडू तिला चांगलं. तिला सांगू, सगळे बदले घेऊ मागची. नाहीतर ती ना आपल्याला परत तिथं हाणायला. नको फोन नको तिला लावायला, बरी आहे ती तिकडंच गेली.
आता बेबी शांत आहे का?
नाही, बेबी डान्स करतोय आता मस्त मस्त.
कुठल्या गाण्यावर?
गाणं म्हणा तुम्ही एक, मग मी सांगते.
हम पागल नहीं है भैया.
हा, ते तर माहित होतं मला, तुमचा दिमाग खराब आहे.
हमारा दिमाग.
तुम्ही बरं झालं सांगून टाकलं, तुमचा दिमाग खराब आहे.
तुमचं पण पागलच आहे म्हणून तुम्ही थम्सअप पिल्या.
दोघी सारख्याचे आपण.
सारख्याला वारक भेटलं.
आता मज्जा करायची लई. आता सगळे चला आपण शेजारच्यांच्या घरी जाऊ फिरायला.
चपलीने आणतील आपल्याला सगळे धरू धरून.
कमून आहे ती?
दारुडे घरात गेलो मारतीलच ना, का पूजा करणारे आले बाबा दारुडे घरात.
हा, आपण पिलं त्यांना कळालं तसं सगळ्यांना सांगते. थोड्या वेळाने जाऊ अंधार पडल्यावर. ते
भूत बनून आपण त्यांना घाबरू.
झोपले का मग जाऊ त्यांना त्रास द्यायला आपण. पण ती डंगर आहे म्हणूनच आपल्याला वळण आहे. कशी का असाना पण बरी आहे ती, नसल्यावर करमत नाही.
अय, डंगर नका बोलू, आई येते माझी, आत्या म्हणा, आई म्हणा, मामी म्हणा.
डंगर डंगर.
माझी आई येते.
डंगर.
आई.
डंगर.
नाही नाही, मी डायरेक्ट फोन करून सांगन इकडे ये म्हणून परत.
डंगर.
आई.
डंगर.
आई म्हणा.
आई नाही, बाई नाही गेली उडत ती डंगर.
सासूबाई आहे तुमची.
हे म्हैस सासूबाई कायची सासू माझी.
तसं आपण दोघी का भांडतोय?
मी
ती तर तिकडे आहे.
जाऊ द्या मग, गेली ती तिकडं, तिचा विषयच काढू नका. लई भाराची बाई आहे पण करमत नाहीये. आढाव पण तेवढीच आहे. जीव लावी ती पण. भेटायला आली एवढ्या लांब वरून, आल्या आल्या भांडायला लागली मला किती गोडवानी.
येऊन अजून 4-5 दिवस असते तर आपणच गावाला पळालो असतो.
बरं झालं ती शेजारची डंगर वारली गावाकडची, नाहीतर म्हातारी महिनाभर हालत नव्हती. बरं झालं गेली ब्याद एकदाची.
आपण भैऱ्या शेजारीकडे जाऊया का?
नको, तिला ऐकायला येत नाही. ती सारी गल्ली गोळा करायची. ती म्हणून ह्या आपला वास येईन तिला. नको बाई, तिच्याकडे नको जायला. तिनं जर दारूचा वास घेतला आपला, ती ती सारी गल्ली गोळा करायला बसली. ती म्हणून पिऊन मला हाणायला आल्या. तिला एक तर बोललेलं ऐकायला येत नाही.
येडी कुठली. ऑपरेशन नाही करत का तिचा नवरा?
तिचं जाऊन द्या, तुम्ही मला सांगा, तुम्ही आई आल्यावर माझ्यासोबत अशी का वागत होत्या? हा,
मी जर तसं वागलं नसतं तर आईने मला इथंच हाणलं असतं.
तुम्ही तुम्ही अशा का वागत होत्या माझ्यासोबत? असं वागत असते का? कळत नाही का तुम्हाला?
तुम्ही माझ्यासोबत नका भांडणार, आपण मज्जा करू ना.
जाऊ द्या, नाही भांडायचं, कॅन्सल.
येड्या कुठंच्या.
कॅन्सल, भांडणं करायची नाही. चला उठा, माझ्यासाठी खायला करून आणा.
मी नाही बाबा, मला आता मस्तपैकी झोपायचंय.
उठायचं, खायला करून आणायचं, नाटकं करायचे नाही.
नाही, मला जेवण नाही बनवत आहेत. परत कुकर मध्ये मी 2 ग्लास वाट्या ठेवून येईन.
मला सांगू नका तुम्ही आज, मला मी काहीच करणार नाही. माझं मला आज झोप आली मला आज.
मी पण झोपणार आता.
मला भूक लागली.
मी काय करू, तुम्हाला भूक लागली? तुम्हाला मला भूक नाही लागली ना, मी झोपणार आहे आता.
मम्मी, मला भूक लागली.
तुमची मम्मी नाही ना तिथं.
मम्मी, भूक लागली, बाळाला भूक लागली.
तुमचं बाळ बिस्कुटच करते.
बाळ शांत झालं, बाळाला भूक लागली आता.
दारू प्यायची का अजून?
दारू पिऊन झोपलं ते.
मग आता तुम्ही बी झोपा झोप. एक काम करू ना, आपण हॉटेलला जाऊ. चला, मी गाडी चालवतेच.
नाही नाही नाही, कुठं जायचं नाही. आपलं पाऊस आलेला एक तर बाहेर आणि हातपाय तंगडं मोडलं मग कोण बघ ना आपल्याला, सगळीकडे बोबाट गावात.
चला राहू दे ना, चला मी गाडी चालवते.
नको, नाही नाही नाही, नको.
मला गाडी चालवायचं म्हणे आता.
हातपाय मोडला ना बसावं लागन. आणि एक तर
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं।
मी अशी त्याच्यात उठता येईना, चालता येईना, पडल्या बिडल्या तर कोण धरून आणीन आपल्याला? लोक नाव ठेवते सगळे.
काय
तुम्ही तो व्हिडिओ बघितला होता का हो एक?
कुठलं?
एक सासू म्हणते, सासू सुनाला सांगत होती का माझ्या पोराला मला मी जे प्रेग्नन्सीमध्ये खात होते तेच लय आवडतं, त्याचे डोळे लागले. ती म्हणती दारू कशाला प्यायची हो. आता माझं बाळ पण दारू पीत जाईन झाल्यावर. माझं बाळ दारू पी, माझं बाळ दारू पी.
काय नाही होत वाली.
बाळ दारू पी, माझं बाळ दारू.
हा, त्याला सांगायचंच नाही ना तुम्ही दारू पिलेला. त्याला कुठं माहितीये? मला माहितीये ती दारू होती, तुम्हाला माहिती ती दारू. त्याला काय माहिती अजून, त्याला ABCD बी नाही येत.
त्याला नाही कळायचं.
नाही कळत त्याला.
जाऊ दे मग, मी त्याला सांगणारच नाही मी दारू पेले म्हणून. पण जर ते मोठं होऊन प्यायला लागलं मग?
ती त्याची चुकी, आपली थोडी जिम्मेदारी आहे.
नाही, असं नाही, मग माझी दारूची सवय त्याला लागन. मी आतापर्यंत कधी नव्हते पेले, तुमच्यामुळं दारू पेले मी, फक्त तुमच्यामुळं.
जाऊ दे आता, तुम्ही झोपून जा, मी पण झोपते.
मला लय झोप आली.